जगभरात बारा मे हा दिवस जागतिक परिचारिका दिन म्हणून साजरा केला जातो. फ्लॉरेन्स नायटिंगेल यांनी आधुनिक नर्सिंगचा पाया रचला. त्यांच्या स्मरणार्थ जागतिक परिचारिका दिन साजरा केला जातो. सिन्नर येथील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय येथे महामित्र दत्तात्रय वायचळे यांनी या दिनाचे औचित्य साधून येथील सर्व नर्सेसचा सन्मान करत शुभेच्छा दिल्या. बारा मे अठराशे वीस मध्ये इटलीच्या फ्लॉरेन्समध्ये विल्यम नायटिंगेल आणि फेनी यांच्या घरात फ्लॉरेन्स हिचा जन्म झाला. त्यांना वयाच्या सोळाव्या वर्षी जाणीव झाली की आपला जन्म सेवेसाठी झाला. गणित, विज्ञान आणि इतिहास या विषयात निपुण असलेल्या फ्लॉरेन्स हिला नर्स बनायचे होते. रुग्ण, गरीब आणि पीडितांची त्यांना मदत करायची होती. वडिलांच्या इच्छेविरुद्ध त्यांनी अठराशे एक्कावन्न मध्ये त्यांनी नर्सिंगच्या शिक्षणास सुरुवात केली आणि आपले आयुष्य लोकांच्या सेवेत घालवली. म्हणून त्यांच्या स्मरणार्थ जगभरात त्यांच्या जन्मदिनी म्हणजेच बारा मे रोजी परिचारिका दिन, नर्स डे साजरा करण्यात येतो. सिन्नर येथील उपजिल्हा रुग्णालय येथेही महामित्र परिवाराच्या वतीने या दिवशी सर्व परिचारिका यांचा सन्मान करून हा दिवस साजरा करण्यात आला. रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर चेतन ठोंबरे यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झालेल्या या उपक्रमावेळी डॉक्टर निर्मला पवार, डॉक्टर संजय वळवे, अधिपरिचारिका ज्योती गावित, शीतल रावल, वैशाली बिंड, कावेरी निर्भवने, वैशाली बागले, अनुसेना पवार, औषध निर्माण अधिकारी संगीता गाविते, कार्यालयीन कर्मचारी विजय चंद्राये, संकल्प भालेराव, प्रयोगशाळा तज्ज्ञ देवेंद्र सोनवणे, गौरव सोनवणे, राम लोंढे, गौरव पवार, राहुल शिरसाट आदींसह कर्मचारी उपस्थित होते. एस एन न्यूज साठी रोहन भावसार.
या संवर्गातील कर्मचारी अगदी आईच्या हृदयाने, बहिणीच्या हृदयाने रुग्णांना सेवा देत असतात. वेळप्रसंगी आता ड्युटी करून साहजिकच ठेकसतही असतात वैतागून, पण ते तेवढ्या पुरतच असतात. वेळ गेले की ते पुन्हा नॉर्मल होऊन जातात. तर त्या अनुषंगाने त्यांचं कुठेतरी समाजाने कृतज्ञता व्यक्त व्हावी म्हणून आज जागतिक म परिचारिका दिनचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि त्याचं औचित्य साधून छोटे खाणी कार्यक्रम आपण आपल्या उपजिल्हा रुग्णालयात येथे महामित्र परिवार यांच्या म सहकार्याने त्या अधिपरिचारिका संवर्गातील कर्मचाऱ्यांना फुल गुलाबपुष्प देऊन त्यांचं <clears throat> मनोधैर्य आणखीन वाढवण्याच्या दृष्टीने थोडासा हा एक संकल्प करीत आहोत किंवा एक प्रयत्न करीत आहोत.
मे निमित्त फ्लोरेन्स नायटिंगेल डे आपण साजरा करतो. आज सिन्नर ग्रामीण रुग्णालयात आपले गावचे स महामित्र परिवाराचे वायचाळे दादा यांनी जे नर्सेस डे निमित्त परिचारिकांचा जो सन्मान केला त्याबद्दल त्यांचे आभार आणि तसेच उपस्थित सर्व कर्मचारी वृंद तसेच डॉक्टर वळवे सर तसेच डॉक्टर गोरे सर यांचे मी आभार मानते.
ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयामध्ये जागतिक परिचारिका दिन आपण साजरा करत आहोत. जगातील सर्व परिचारिकांना आणि आरोग्यदूतांना, आरोग्य सेवकांना महामित्र परिवाराच्या वतीनं हार्दिक हार्दिक सदिच्छा. फ्लोरेन्स नायटिंगल्स अठराशे वीस बारा मे या दिवशीचा जन्म, म्हणजे दोनशे दोन वर्ष झालीत या महानायिकेला, देवतेला, देवीला जन्म घेऊन. महायुद्धामध्ये ह्या देवीनं जे काम केलं त्याला इतिहासात सुवर्ण अक्षराने लिहिता येईल अशी ती घटना. महायुद्धाच्या प्रसंगी रात्रंदिवस युद्धभूमीवर जाऊन, टेंटमध्ये जाऊन त्या रुग्णांची सेवा करायची रात्रंदिवस, दोनशे वर्षापूर्वीची गोष्ट, साधी गोष्ट नाही आहे. आणि म्हणून आपल्या जागतिक स्तरावर फ्लोरेन्स नायटिंगल्स यांचा जन्मदिवस हा जागतिक परिचारिका दिन म्हणून साजरा होतोय. आपण महामित्र परिवाराच्या वतीनं परिचारिकांचा, परिचाराचा सत्कार करतो, त्यांना शुभेच्छा देतो. गेल्या दोन वर्षापासून कोरोनाच्या प्रसंगी आमच्या या माता भगिनींनी, माता माऊल्यांनी जे काम केलं त्याला खरं सांगतो तुम्हाला शब्द नाही माझ्याकडे. आई, बहीण, पत्नी किंवा अशा प्रकारची जी जी नातेगोती आहे ना, या नातीगोती पलीकडे जाऊन आमच्या परिचारकांनी जी आमची सेवा केली, रुग्णांची सेवा केली आणि त्याचं ऋण व्यक्त करण्यासाठी म्हणून हा एक छोटेखानी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आपण सर्व आलात. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना आरोग्यमय सदिच्छा व्यक्त करतो.